नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोदी सरकारचा रेशन कार्डधारकांसाठी मोठा निर्णय, आजपासून नवीन नियम लागू, आता मोफत रेशनसोबतच मिळणार मोठा फायदा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे मोदी सरकारचा रेशन कार्डधारकांसाठी मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोदी सरकारचा रेशन कार्डधारकांसाठी मोठा निर्णय, आजपासून नवीन नियम लागू, आता मोफत रेशन सोबतच मिळणार मोठा फायदा. बघा, रेशन कार्ड न्यू अपडेट काय आहे. रेशन कार्ड हे अनेक देशामध्ये सरकारद्वारे अनुदानित अन्नधान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यास पात्र असलेल्या कुटुंबांना जारी केलेले अधिकृत कागदपत्र आहे. हे सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजे पी डी एस अंतर्गत हे लाभ प्राप्त करण्यासाठी ओळख आणि पात्रतेचा पुरावा म्हणून काम करते. जर तुम्हाला रेशन कार्डमध्ये अशी समस्या येत असेल तर तुम्ही नक्कीच शिधापत्रिकेपासून वंचित राहाल. वंचित होण्यापूर्वी तुम्ही या प्रक्रियेचे पालन केले पाहिजे आणि खाली दिलेली माहिती वाचल्यानंतर नवीन नियमामध्ये करण्यात येत असलेल्या बदलांचे या ठिकाणी त्वरित पालन करा. बघा, त्यानंतर मग तुम्हाला मोफत शिधापत्रिकेद्वारे अगदी मोफत रेशन मिळत राहील, ज्यामध्ये गहू आणि तांदूळ सोबत काही नवीन जीवनावश्यक वस्तू देखील जोडल्या जात आहेत, जसे की एक किलो डाळ, एक किलो हरभरा, मीठ किलो, कदाचित किलो रिफाईंड तेलही मिळणार आहे. बघा, या शिधापत्रिकेचा उद्देश काय आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शिधापत्रिकेचा उद्देश. रेशन कार्ड नवीन अपडेट रेशन कार्डचा वापर प्रामुख्याने कमी झाला आहे. कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना अनुदानित अनुदानित अन्नधान्य आणि इतर आवश्यक वस्तू पुरवून अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी हे केले जाते. साधारणपणे शिधापत्रिकेवर तांदूळ, गहू, साखर आणि अनुदानित दरांवर इतर आवश्यक वस्तू खरेदी करण्यास परवानगी द्या. रेशन कार्ड मिळवण्यासाठी पात्रता निकष आणि प्रक्रिया देश आणि प्रदेशानुसार बदलते. यामध्ये सहसा स्थानिक सरकारी कार्यालयामधून अर्ज करणे समाविष्ट असते. उत्पन्न पातळी सिद्ध करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि इतर आवश्यक निकष प्रदान करणे समाविष्ट आहे.
बघा, या ठिकाणी शिधापत्रिकेची आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत ते पुन्हा एकदा या ठिकाणी नजर फिरवूया. आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, पॅरापोर्ट इत्यादी, वीज बिल, पाणी बिल, भाडेपट्टा करार इत्यादी, उत्पन्नाचा दाखला, पगार स्लिप इत्यादी, कुटुंबातील सदस्यांचे पासपोर्ट आकाराचे फोटो, जुने शिधापत्रिका नूतनीकरणासाठी अर्ज करत असल्यास किंवा डुप्लिकेट पाहिजे जुने शिधापत्रिका. बघा, रेशन कार्ड यादी तुमचे नाव कसे तपासायचे तेही या ठिकाणी जाणून घेऊया. रेशन कार्ड नवीन अपडेट सर्वप्रथम अन्न विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जा. मुखपृष्ठावरील रेशन कार्ड पात्रता यादी हा पर्याय निवडा. तुमचा जिल्हा, ब्लॉक, ग्रामपंचायत आणि क्षेत्र टाका. आता सबमिट या बटनावरती क्लिक करावं लागेल आणि तुम्हाला जून दोन हजार चोवीस यादी हा पर्याय त्या ठिकाणी दिसेल आणि तो पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. एक नवीन पृष्ठ उघडेल, तेथे तुम्ही यादी पाहू शकता. सूची डाउनलोड या ठिकाणी करण्यासाठी प्रिंट बटनावर क्लिक करा आणि यादीत तुमचे नाव शोधा. अशा प्रकारे तुम्हाला रेशन कार्ड यादीत तुमचे नाव कसे तपासायचे हे या ठिकाणी आपण जाणून घेतलेलं आहोत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी मोदी सरकारचा रेशन कार्ड धारकांसाठी हा जो मोठा निर्णय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.